होळीच्या आणि सगळ्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो आज सगळे लोक जे आहेत हे वेगवेगळ्या रंगामध्ये जे आहेत हे रंगलेले असतील पण ज्या एका रंगामध्ये मला वाटतं पूर्ण भारत रंगलेला आहे तो हा असा भगवा रंग जो आहे आज भगव्या रंगामध्ये जे आहे पूर्ण सगळे लोक रंगून गेलेले आहेत तर मी सगळ्यांना रंगपंचमी निमित्त खूप खूप शुभेच्छा देतो तुम्हा पत्रकारांनाही खूप खूप शुभेच्छा नेहमी या सणामध्ये दोन दुश्मन भेटतात भेटतात पण आपण काय संदेश द्याल तो मला वाटतं रंगपंचमीच्या होळीच्या दिवशी जे आहे ते सगळ्यांच्या मनामध्ये ज्या ज्या फुगवे असतात एकमेकांबद्दल ते फुगवे बाजूला ठेवून जे आहे सगळ्यांनी जे आहे ते एक दुसऱ्या बरोबर जे आहे रंगपंचमी जी आहे ती दरवर्षी आपण जे कुठले विरोधक असतात सगळे विरोधक जे आहेत विरोधक असतील सत्ताधारी असतील सगळे असतील एकमेकांचे सगळे एकत्र येतात आणि सगळ्या ज्या वर्षभराचा जो पूर्ण कटुता असते ती कटुता जी आहे ती या रंगपंचमीच्या निमित्ताने जी आहे ती दूर होत असते सर एक शेवटचा प्रश्न आहे कुणाला रंग न बदलण्याचे मला वाटतं काही लोकांनी जे आहे हे भगवा रंग सोडलेला आहे ज्यांनी ज्यांनी भगवा रंग सोडलेला आहे त्यांनी जो रंग आता धारण केलेला आहे त्यांना त्याचा लखलाव Um, Amizade.